नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण बघत आहात सागवानाचं लाकूड.
आपल्याही मोबाईलला व्हिडिओ करून, आपल्याही मोबाईलला एक व्हिडिओ करून, आपल्याही मोबाईलला एक व्हिडिओ करून.
आता याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. विशेषतः फॉरेस्ट डिपार्टमेंट या संदर्भात जे वर्कआउट करते त्या संदर्भात पूर्ण माहिती आपण सरांकडून घेणारच आहोत. त्यासाठी आपण जातोय सरांकडे. सरांचा परिचय आधी करून घ्या. नमस्कार सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी अभिजित कोळी, वन परिमंडळ अधिकारी नाशिक यांच्यामार्फत आपण या कृषी प्रदर्शनामध्ये उपस्थित झालेलो आहोत.
सर, याआधी आम्ही सागवानाचं कधी प्रदर्शन बघितलं नव्हतं आणि तुम्ही अगदी सागवानाचं प्रदर्शन इतकं व्यवस्थितरित्या घनफूट लाकूड वगैरे सगळी माहिती ही सामान्य लोकांनी देताय, तर यात म्हणजे डिपार्टमेंटचा हेतू कसा आहे?
सर्वप्रथम हा जो स्टॉल होता नाशिकला आपण याची सुरुवात केली. प्रथम सर्वात आधी आल्लापल्ली येथे जे आपली आरागिरणी आहे, चंद्रपूर बल्लारशाह येथे जे आरागिरणी आपली शासकीय आरागिरणी आहे, तिथून या कार्याची सुरुवात झाली.
अच्छा, हां हां, अच्छा
आमचा एक उद्देश होता की प्रत्येकांच्या घरी सागाचा आता भरपूरशा शेतकऱ्यांच्या लोकांच्या मनात गैरसमज आहेत, साग म्हटला की वन विभाग ही कार्यवाही करेन ती कार्यवाही करेन, पण आपल्या forest development corporation of Maharashtra लिमिटेडचा उद्देश आहे की जे सरकारी भावामध्ये आहेत माफक दरात टिकाऊ नैसर्गिक जंगलात वाढलेले लाकूड हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश हा आमचा फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन महामंडळ पूर्ण करीत आहे.
अच्छा.
लोकांना हवं त्या साईजमध्ये हवं त्या भाव माफक दरामध्ये हा लाकूड उपलब्ध करून देत आहोत.
विशेषतः हे जे सागवान लाकूड आपण बघतोय हे महाराष्ट्रीयन म्हणजे आपण गावरान जातीचंच म्हटलं तरी चालेल का सर?
हो, बिंदास. आपण जो आहे आपला महाराष्ट्रातीलच हा लाकूड आहे, इंडियन, जो चंद्रपूर, बल्लारशाह, आल्लापल्ली, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जो वाढलेला आहे, परिपूर्ण परिपक्व झालेला जो लाकूड आहे तो आपण शेतकऱ्यांसाठी किंवा ज्यांना आवश्यक आहे त्यांच्यासाठी उपलब्ध करून देत आहोत.
हां हां, अच्छा. तर परिपक्व मीन्स हे झाड किती वर्षाचं असतं वगैरे असं?
जवळजवळ हे झाड चाळीस ते पंचेचाळीस वर्षाचे जे आहेत हे ते झाडाचे लाकडं आपण इथे आज तुमच्यासाठी एक मॉडेल म्हणून ठेवलेला आहे. ज्या शासकीय आरागिरणातनं जो आपण आज महत्वाचा मुद्दा जो भारतात चाललेला आहे राम मंदिर अयोध्याला, तिथून ज्या आरागिरणीतनं जो लाकूड पुरवठा झालेला आहे तोच लाकूड पुरवठा आपल्याला शेतकऱ्यांना किंवा गाव ज्यांना आवश्यक आहे त्याच आरागिरणीमार्फत हा माल पुरवठा आपण करतोय.
हां हां. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आज जे राम मंदिर बनतंय आणि त्या राम मंदिराला जे लाकडाचा उपयोग झाला, जो लाकूड ज्या आरागिरणीतून किंवा ज्या मशीनने कट झाला त्याच मशीनमध्ये त्याच गिरणीमध्ये हेही लाकूड कट होऊन अगदी सामान्यातील सामान्य लोकांना सुद्धा मिळावं हा त्यांचा डिपार्टमेंटचा हेतू आहे. त्या हिशोबानेच त्यांनी प्रदर्शनामध्ये या लाकडाचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. विशेषतः सागवानाची जी मजबूती आहे ती तुम्ही जाणताच, त्यामध्ये तुम्ही तज्ञच आहात, पण तरीही आपण त्याची अधिक माहिती सरांकडून घेऊया. सर, लाकडाबद्दल काय सांगाल?
लाकडाबद्दल सांगायला गेलं तर जसं मी तुम्हाला आधीच बोललो की नैसर्गिक जंगलात वाढलेला हा लाकूड आहे, हा टिकाऊ लाकूड आहे आणि किडीपासून संरक्षण. जेवढंच तुम्ही स्ट्रक्चर बघाल याचं, तेवढंच ज्याचं स्ट्रक्चर जेवढं चांगलं तेवढे त्याची टिकाऊपणा हा जास्ती.
अच्छा.
जवळजवळ हा लाकूड तुम्ही म्हटलं तर याची गॅरंटी तर म्हणता येणार नाही, पण हा पंचवीस ते तीस चाळीस वर्षापर्यंत त्या लाकडाला धोका नाही, किडीपासून म्हणा किंवा टिक टिकाऊपणापासून म्हणा.
हा. अच्छा.
म्हणजे आजच्या माफक दरामध्ये जास्ती कालावधी करता टिकणारं हे लाकूड आपल्याला वन विकास महामंडळ उपलब्ध करून देत आहे.
आणि विशेषतः आपल्याला हे फॉरेस्ट डिपार्टमेंट कडून मिळतंय, त्यामुळे याच्यात भीती बाळगण्यासारखी गोष्ट नाही,
फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं हे आपल्याला लाकूड जो आहे उपलब्ध जो झालेला आहे ते आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याची काही एक शक्यता नाही, म्हणजे गरज नाहीये.
हम्म. गरज नाही, त्याचा पूर्ण परवाना वगैरे.
पूर्ण पूर्ण परवाना जो आहे आपल्याला आपण एक घनफुटापासून म्हणजे तसं म्हणायला गेलं तर ऐंशी आठशे रुपये घनफुटपासून ते सतरा हजार रुपये घनफुटापर्यंत जो आहे मटेरियल जसं आवश्यक आहे, ज्यांना समजा सोफा, खुर्ची वगैरे, पलंग, बेड, दरवाजा, डोअर्स जे काही बनवायचं आहे जे पण हा हा त्यासाठी एक आठशे रुपयापासून ते सतरा हजार रुपये घनफुटापर्यंत.
हा हा. जे पण furniture in house out house बनवायचं आहे. अच्छा, मग उदाहरण द्यायचं झालं तर आपण दरवाजा म्हणजे चौकट आणि दरवाजा जो बनवतो आताच्या घरांसाठी, त्यासाठी किती खर्च येतो?
त्याच्यासाठी एक वीस ते पंचवीस हजार रुपये जो खर्च आहे आमचा, एक रॉ मटेरियलचा खर्च तुम्हाला येईल आणि त्याला प्लस एक अठरा टक्के जीएसटी आहे आणि एक अडीच टक्के जो इन्कम टॅक्स आहे.
असं एकूण मिळून जर म्हटलं
एकूण एक पंचवीस ते तीस हजारच्या दरम्यान तुम्हाला एक दरवाजा, एक परिपक्व दरवाजा आणि रेडी दरवाजा फिट करायचा काम
म्हणजे रेडी दरवाजा फक्त फिट करायचा. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तुम्हाला जर सागवानाचा दरवाजा पाहिजे असेल आणि तुम्ही जर अशा प्रकारे जर मागवला तर किंमतही कमी, फसवण्याची क्षम म्हणजे फसव फसवण्याची जी शक्यता आहे ती डायरेक्ट शंभर टक्के नाही, कारण की डिपार्टमेंटतर्फे तुम्हाला जर लाकूड मिळणार आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुसरं लाकूड असणार नाही, याची शाश्वती आपल्याला येणार, कारण की ते स्पेसिफिक त्यांनी प्रदर्शनाचा हेतूच आहे की सामान्य लोकांपर्यंत सागवानाचं लाकूड पोहोचावं.
पोचलं पोचावं
हा, तर सर यामध्ये आपण म्हटलं तर आपण खरेदीची काही मर्यादा वगैरे आहे का?
नाही, याला काही मर्यादा नाही. जेवढं तुम्हाला जेवढं अवेलेबल आहात, एक आमच्याकडे फक्त एक वेटिंग पिरियड आहे की तुम्ही जेवढं मागाल, म्हणजे एक पाच घनमीटर, एक दहा घनमीटर, एक पंधरा घनमीटर, एक पन्नास घनमीटर, आम्हाला फक्त एक लिमिट पिरियड आहे.
हा. अच्छा. हा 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 हा
आणि आम्ही तुम्हाला जे जे काही मटेरियल आहे हे मटेरियल नाशिकला येऊन ट्रान्सपोर्ट होतं आपलं अल्लाबल्लून जी शासकीय आरागिरणी आहे तिथून मग आम्हाला यायला एक दहा पंधरा दिवसाचा एक वेटिंग पिरियड असतो, तिथून आल्यानंतर मग तो सप्लाय होतो.
हा हा हा. अच्छा. हा हा हा. अच्छा. ट्रान्स तुम्ही ट्रान्सपोर्टेशनचा विषय काढला तर सर मला जर हे पाहिजे असेल, मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो किंवा महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कानाकोपऱ्यात राहत असेल आणि मला जर हे लाकूड पाहिजे असेल तर ते कसं मिळणार सर?
तसं ते लाकूड एक शंभर रुपये आपण घनफुटाला शंभर रुपये पे करतो ना, घनफुट घनफुटाला आपण ट्रान्सपोर्टचा एक शंभर रुपये म्हणून आपण घेतो घनफुटाला.
हा हा. अच्छा. हा हा.
आणि ट्रान्सपोर्टचं ते अवेलेबल एक जसं सहसा आजपर्यंत ते झालेलं आहे, ते स्वतः ज्यांनी ऑर्डर दिलेली आहे तेच ट्रान्सपोर्ट आमच्याकडनं करून घेतात, म्हणजे आम्हाला करून घेण्याची वेळ नाही आली.
हा हा. मग त्यामध्ये कुठं अडवण्याचा किंवा परवान्याचा काही प्रश्न असतो का?
नाही, टीपी आमच्याकडनं तुम्ही जेवढं मटेरियल घेणार, जेवढे नग येतील तुम्हाला एकूण एक नग मोजून दिला जाईल. तुमच्या टीपीवर त्या सर्व नगचा उल्लेख असेल, त्याचा घनफुटाचा उल्लेख असेल. त्यामुळे तुम्ही समजा नाशिकहून जर घेतलात, नाशिकच्या ॲड्रेसपासून तर तुमच्या घरापर्यंत संभाजीनगरचा जो ॲड्रेस आहे तिथपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा काही धोका नाही.
हा.
किंवा भविष्यात तुम्ही त्याचा दरवाजा बनवला, किंवा काही व- कोणतीही वस्तू बनवली, तुम्हाला वाटत असेल की नाही यांनी माल चोरीने आणला, हे आणला, तुमच्या शेजाऱ्यांना कुठं काही कळवलं, पण तुमच्याकडे ती पास आहे, ती पास तुम्हाला ते लाकडाचं एक पक्क बिल आहे आणि ती पासच तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुम्हाला धोका पोहोचवत नाही.
अच्छा. हा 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 अच्छा,
एक प्रकार तो परवाना होतो तुमच्यासाठी त्या लाकडाचा.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी ही एक पर्वणीच म्हणावी लागेल की तुम्हाला अगदी काग लाकूड खरेदी केल्यानंतर परवानाही मिळणार, म्हणजे कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याची गरज नाही. विशेषतः ओरिजिनल शंभर टक्के लाकूड मिळणार, कारण की विभाग त्यासाठीच काम करतोय आणि यांनी सामान्य लोकांना भेटावं म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये चार वेळेस म्हटलं असेल की प्रदर्शनासाठी त्यांनी ठेवलंय आणि म्हणूनच आपल्याला लाकूड पाहायला मिळालं. आता ही माझी तर पहिलीच वेळ आहे की मी प्रदर्शनामध्ये अगदी सागवानाचं ओरिजिनल लाकूड बघतोय. बऱ्याचशा ठिकाणी अगदी कलर कोटिंग करून सुद्धा सागवानाची लाकडं विकल्या गेलेली आहेत.
सागवानाचे
तुम्ही बघू शकता या अशा प्रकारची ओरिजिनल आणि गावरान महाराष्ट्रीयन सागवान आपण याला म्हटलं तरी चालेल सर, डोंगरी सागवान.
काय अडचण
तर अशा जर तुम्हाला खरेदी करायची असेल, घरकामामध्ये कुठे फर्निचर बनवायचं असेल तर तुम्ही नक्कीच विभागाला सहकार्य करा. त्यासाठी सर म्हणजे जर ऑर्डर करायची असेल तर प्रक्रिया सांगा एक वेळेस.
ऑर्डर करायची असेल तर आमचे एस एफ साहेब आहेत श्री प्रवीण डामाळे सर आणि आमचे वन परिक्षेत्र अधिकारी आहेत मयूर धोटे सर, यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स आम्ही आता आम्हाला जवळजवळ दीडशे लोकांची इन्क्वायरी होऊन गेलेली आहेत.
हा हा
त्याच्यापैकी सात ते आठ जे ऑर्डर आहेत आम्हाला या कृषी प्रदर्शनाद्वारे या भेटलेल्या आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
लोकांचं अशी कन्सेप्ट होती की लाकूड जो आहे म्हणजे भरपूरच्या लोकांची एजंट लोकही आले की आम्ही पहिल्यांदा बघतोय की साग हा अशा प्रकारे उपलब्ध झालाय आणि आम्हाला आनंद झाला बुवा.
हा हा हो हो
कारण की काहींचं म्हणणं असं होतं की आम्ही तीस पस्तीस हजाराला दरवाजा आणि चौकट घेतली, पण आज एक ते दोन चार महिने झाले की त्याला कीड लागलेली, त्याच्यामुळे भरपूरसे लोक जे आहेत की आता या वनविकास महामंडळ जे राबवत आहेत त्याला प्रतिसाद देताना दिसत आहेत.
हा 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 हो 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 हा. तर त्यासाठी सर मी तुम्हाला सरांचे नंबर सांगतोय, ते तुम्ही नोट करून घ्या, जे की खरेदीसाठी आपण यांच्याशी संपर्क साधू शकतो म्हणून.
हो,
प्रवीण डामाळे सर आहेत, मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अकरा एक हजार.
रेट कार्ड आहे,
मी परत सांगतोय पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अकरा एक हजार एक तीन शून्य.
फोटो काढून घे. हा रेट आहे,
त्यानंतर मयूर थोटे सर आहेत, धोटे सर आहेत, त्यांचा नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव एक सव्वीस त्र्याहत्तर झिरो एक. मी परत नंबर सांगतोय तुम्हाला eight nine double nine two six seven three zero one. तर यासाठी तुम्ही संपर्क साधा आणि अगदी तुम्हालाही जर याचा युटिलाइज करायचा असेल तर forest development corporation of Maharashtra limit limited one प्रकल्प विभाग नाशिक यांना तुम्ही संपर्क साधा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो नक्की करा. सरांनी एवढ्या क्लाउडमध्ये आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सरांचे मनस्वी आभार.
तुम्ही वेळ दिला, तुम्ही आला तिथपर्यंत.
धन्यवाद सर.